नमस्कार, Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे. इथे आपण सनातन धर्मातील शाश्वत ज्ञान, तत्वज्ञान आणि शिकवणींवर चर्चा करतो. मी तुमची होस्ट. आज आपण एका अत्यंत रोचक आणि खरंच विचार करायला लावणाऱ्या विषयावर सखोल चर्चा करणार आहोत. हा विषय काही श्रोत्यांनी शेअर केलेल्या स्रोतांवर आधारित आहे. विषय आहे महाभारतातली अभिमन्यू आणि चक्रव्यूहाची कथा.
नमस्कार. हो, ही कथा अनेकांना माहीत आहे, पण याचा खोलवरचा अर्थ खूप महत्वाचा आहे.
अगदी. हे स्रोत सांगतायत की ही केवळ एक वीर कथा नाहीये, तर यात खूप खोल अर्थ दडलेला आहे. आपल्याकडे काही लेख आणि चिंतनं आहेत जी या कथेचा उलगडा करतात. आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश आहे की या अभिमन्यूच्या कथेचा शब्दशः अर्थ काय आणि मग त्याचा प्रतिकात्मक अर्थ काय असू शकतो हे समजून घेणं.
आणि अर्थातच त्यातून आजच्या आपल्या जीवनासाठी काय शिकता येईल, काय बोध घेता येईल हे पाहणं.
कारण स्रोतांनुसार अभिमन्यूची शोकांतिका ही आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याचं कुठेतरी प्रतिबिंब असू शकते. चला तर मग याचा सखोल विचार करूया. सुरुवात करूया मूळ कथेपासून, म्हणजे महाभारतात नक्की काय घडलं होतं त्याची एक उजळणी करूया का?
हो, नक्कीच. थोडक्यात सांगतो. स्रोतांनुसार अभिमन्यू जेव्हा आई सुभद्राच्या गर्भात होता तेव्हा वडील अर्जुनाने चक्रव्यूह कसा भेदायचा याचं रहस्य सांगितलं.
हो.
पण गंमत अशी झाली की ते बाहेर कसं यायचं हे सांगायच्या आतच सुभद्राला झोप लागली.
अच्छा.
त्यामुळे झालं काय की गर्भातल्या अभिमन्यूला फक्त आत कसं जायचं हे कळलं, बाहेर कसं पडायचं हे ज्ञान मिळालंच नाही.
आणि हे अर्धवट ज्ञान किती महत्वाचं ठरलं पुढे, नाही का?
बरोबर. मग कुरुक्षेत्र युद्धात जेव्हा कौरवांनी पांडवांना आव्हान म्हणून हा चक्रव्यूह रचला, तेव्हा फक्त 16 वर्षांचा अभिमन्यू होता ज्याला तो भेदण्याचं धाडस करता आलं, कारण त्याला आत जाण्याचा मार्ग माहीत होता.
आणि त्याने ते केलं सुद्धा.
हो, आश्चर्यकारक कौशल्याने तो आत शिरला. पण इथेच कथेला ती दुःखद कलाटणी मिळते.
हो.
बाहेर पडण्याचा मार्ग माहीत नव्हता आणि मदतीला येणारे पांडव म्हणजे त्याचे वडील आणि काका ते वेळेवर आत पोहोचू शकले नाहीत. काही कारणांमुळे त्यांना बाहेरच अडकवण्यात आलं.
आणि मग तो आत एकटा पडला.
एकटा पडला आणि तिथे अनेक मोठमोठ्या कौरव योद्ध्यांनी मिळून खरं तर युद्धनीतीचे नियम तोडून त्याचा अन्यायकारक वध केला. तुम्ही जो सुरुवातीला मुद्दा मांडला होता ना, अपूर्ण ज्ञान, तो इथे अगदी केंद्रस्थानी येतो.
बरोबर.
फक्त आत जाण्याचा मार्ग माहीत होता, बाहेर पडण्याचा नाही. ही गोष्ट म्हणजे अक्षरशः घडलेली आहेच, पण हेच सूत्र पुढे जाऊन खूप मोठी प्रतिकात्मकता धारण करतं.
म्हणजे हा एक इशारा आहे की फक्त क्षमता किंवा फक्त धाडस पुरेसं नाही.
अगदी. बाहेर पडण्याची परिस्थिती पूर्णपणे समजून घेण्याची दृष्टी नसेल तर कौशल्यही अपुरं पडू शकतं.
हे फार महत्वाचं आहे. आणि हे स्रोत नेमकं याच मुद्द्यावर बोट ठेवून सांगतात की ही केवळ एका युद्धाची किंवा एका योद्ध्याची गोष्ट नाहीये.
बरोबर.
तर मग हा चक्रव्यूह ज्याने अभिमन्यूचा बळी घेतला, तो नक्की कशाचं प्रतीक आहे? याचा सखोल म्हणजे प्रतिकात्मक अर्थ काय असू शकतो?
अगदी. स्रोत सांगतात की चक्रव्यूह म्हणजे फक्त युद्धातील रचना नाही, तर ते एका मोठ्या वास्तवाचं प्रतीक आहे.
अच्छा, कोणत्या वास्तवाचं?
ते प्रतीक आहे माया, कर्म आणि सांसारिक मोहजाल, किंवा ज्याला आपण सरळ सरळ संसारचक्र म्हणतो त्याचं.
संसारचक्र.
हो, म्हणजे जन्म मृत्यूचं चक्र.
हो, आणि त्यातलं आकर्षण, आपल्या कर्मांचे कळत नकळत होणारे परिणाम, या सगळ्याचं मिळून बनलेलं जाळं. विचार करा, आपण जन्माला येतो, म्हणजे एका अर्थाने या जगरूपी चक्रव्यूहात प्रवेश करतो, पण त्यातून बाहेर पडण्याचा, म्हणजे खऱ्या अर्थाने मुक्त होण्याचा किंवा या चक्रातून सुटण्याचा संपूर्ण नकाशा आपल्याकडे असतो का?
बहुतेकदा नसतो.
बरोबर, बहुतेकदा नसतो. मग जन्मतःच आपण एका चक्रव्यूहात प्रवेश करतो असं म्हणायला हरकत नाहीये का?
हो, या दृष्टिकोनातून पाहिलं तर स्रोत अभिमन्यूला फक्त एक योद्धा म्हणून नाही पाहत. अभिमन्यू म्हणजे जणू प्रत्येक आत्मा जो जन्माला येतो तेव्हा काहीतरी सुप्त ज्ञान, काही नैसर्गिक प्रतिभा, काही सहज वृत्ती घेऊन आलेला असतो.
म्हणजे इन्नेट एबिलिटीज.
हो, त्याला जीवनात कसं शिरायचं, कसं जगायला सुरुवात करायची हे कदाचित उपजतपणे किंवा इतरांना पाहून कळतं.
पण
पण या जीवनाच्या गुंतागुंतीच्या फेऱ्यातून, म्हणजे कर्माच्या जाळ्यातून, अपेक्षांच्या बंधनातून, मोहातून, यातून बाहेर कसं पडायचं याचं पूर्ण ज्ञान, ती समग्र दृष्टी मात्र नसते.
हे खूप विचार करायला लावणारं आहे. म्हणजे आत शिरणं, गुंतणं तुलनेने सोपं आहे म्हणायचं.
हो ना?
आपल्या इच्छा, करिअरच्या महत्वाकांक्षा, नात्यांमधली आसक्ती, हे सगळं आपल्याला सहजपणे या सांसारिक चक्रव्यूहात ओढून घेतं. पण बाहेर पडायला, म्हणजे या सगळ्यातून अलिप्त व्हायला किंवा त्यातून योग्य मार्ग काढायला, मुक्ती मिळवायला एक प्रकारचं पूर्ण आध्यात्मिक ज्ञान किंवा सखोल समज लागते.
जी अनेकदा आपल्याकडे नसते.
हो, एका स्रोतात नेमकं हेच म्हटलं आहे की अर्धवट ज्ञान धोकादायक असू शकतं. अभिमन्यूच्या बाबतीत हे अक्षरशः खरं ठरलं.
आणि इथे अजून एक महत्वाचा पैलू उलगडतो ज्यावर स्रोत भर देतात, तो म्हणजे शक्ती, म्हणजे पॉवर किंवा स्किल, आणि विवेक म्हणजे विजडम किंवा अंडरस्टँडिंग यांच्यातला समतोल.
अच्छा, शक्ती आणि विवेक.
हो, अभिमन्यूकडे प्रचंड शक्ती होती, अतुलनीय धैर्य होतं, चक्रव्यूह भेदण्याचं खास कौशल्य होतं, यात शंका नाही.
पण
पण बाहेर पडण्याचं पूर्ण ज्ञान, ती विवेकपूर्ण रणनीती, तो समतोल नव्हता. त्याची शोकांतिका याच असंतुलनातून घडली, फक्त शक्तीवर अवलंबून राहण्यातून घडली.
म्हणजे विवेक आणि शक्तीचा समन्वय किती महत्वाचा आहे हे यातून दिसतं.
अगदी.
स्रोतांपैकी एका लेखामध्ये याला स्पष्टपणे संसार चक्रव्यूह असं म्हटलंय.
हे ऐकायला खूप गहन वाटतं, पण हे आपल्या रोजच्या अगदी सामान्य जीवनाशी कसं जोडलेलं आहे?
हो, संसार चक्रव्यूह हा शब्दप्रयोग खरंच अगदी समर्पक आहे. तो आपल्या दैनंदिन जीवनाचं चित्रच उभं करतो.
कसं काय?
आपण आपल्या आजूबाजूला पाहतो ना, आपले पालक, मित्र, समाज सगळे कोणत्या ना कोणत्या मार्गाने या चक्रव्यूहात प्रवेश करताना दिसतात.
उदाहरणार्थ?
कुणी चांगल्या शिक्षणाच्या मागे लागतं, मग चांगल्या नोकरीच्या चक्रात शिरतं. कुणी व्यवसायात उतरतं, मग स्पर्धा आणि विस्ताराच्या चक्रात अडकतं.
हो, बरोबर.
कुणी लग्न करून संसार थाटतं, मग जबाबदाऱ्या आणि अपेक्षांच्या फेऱ्यात गुरफटतं. घर, गाडी घेण्यासाठी कर्ज काढणं, गुंतवणुकीच्या जंजाळात अडकणं हे तर अगदी सर्रास आहे.
आणि इतकंच नाही, काही स्रोत तर व्यसनं किंवा सामाजिक प्रतिष्ठा, दिखाऊपणाच्या मागे धावण्याच्या चक्राचाही उल्लेख करतात.
बरोबर. हे सगळे काय आहेत? हे सगळे आत जाण्याचे मार्ग आहेत आणि ते आपल्याला अगदी सामान्य आणि नैसर्गिक वाटतात.
कारण सगळेच ते करताना दिसतात.
हो, कारण ते समाजात सर्वमान्य आहेत, दृश्य आहेत. त्यामुळे आपणही नकळतपणे तेच मार्ग अनुसरतो. आपण विचार करत नाही की याचा पुढचा टप्पा काय, यातून बाहेर पडायचं कसं. खरी गंमत किंवा खरं आव्हान इथेच आहे. बाहेर पडण्याची रणनीती मात्र सहजासहजी दिसत नाही, ती लपलेली असते.
जसं अभिमन्यूला माहीत नव्हतं.
अगदी. आर्थिक स्वातंत्र्य कसं मिळवावं, गुंतवणुकीतून कधी आणि कसं बाहेर पडावं, नात्यांमधली आवाजावी आसक्ती कशी कमी करावी.
किंवा सुरू केलेल्या गोष्टींचा, जबाबदाऱ्यांचा योग्य वेळी समारोप कसा करावा.
बरोबर. हे आपल्याला शाळेत, कॉलेजात किंवा समाजात सहजासहजी शिकवलं जात नाही. हे जणू काही चक्रव्यूहाचं बाहेर पडण्याचं गुपित आहे, जे अर्जुनाने सांगितलं नाही.
आणि भावनांच्या बाबतीतही असंच काहीसं होतं नाही का? स्रोत यावरही भाष्य करतात.
अगदी. प्रेमात कसं पडावं, नातं कसं सुरू करावं हे कदाचित कळेल, पण त्या नात्यातील आवाजवी आसक्ती कशी सोडावी?
किंवा समजा नातं संपलं तर त्यातून भावनिकदृष्ट्या सन्मानाने आणि कमीत कमी त्रासाने बाहेर कसं पडावं?
हे कळत नाही. त्यामुळे अनेक जण वर्षानुवर्ष भावनिक चक्रव्यूहात अडकून राहतात, आतल्या आत झगडत राहतात.
स्रोतांमध्ये या आधुनिक चक्रव्यूहाचे काही स्तर किंवा वर्तुळ सांगितली आहेत, जी खूप विचार करायला लावणारी आहेत.
हो, ती मांडणी छान आहे.
पहिलं वर्तुळ शिक्षण आणि ज्ञान मिळवणं, मग दुसरं करिअर आणि पैसा कमावणं, तिसरं लग्न, कुटुंब आणि मग कर्जाचं जाळं.
चौथं वाढत्या जबाबदाऱ्या आणि सामाजिक दबाव.
पाचवं न संपणाऱ्या इच्छा आणि इतरांशी सतत होणारी तुलना.
आणि शेवटचं, कदाचित सर्वात आतलं वर्तुळ, म्हातारपण आणि भूतकाळात केलेल्या किंवा न केलेल्या गोष्टींचा पश्चाताप.
असं वाटतं की यात अनेक जण एकामागून एक आतल्या वर्तुळात ओढले जातात आणि बाहेरचा रस्ताच कुठेतरी हरवून बसतात.
हो, ही मांडणी खूप प्रभावी आहे. ती दाखवते की कसं आपण एका टप्प्यातून दुसऱ्या टप्प्यात जातो, पण अनेकदा फक्त आत जातो, बाहेर येण्याचा किंवा त्यातून वर जाण्याचा विचार करत नाही.
म्हणजे फक्त प्रवेशावर लक्ष असतं.
हो, त्यामुळे या स्रोतांचा एक महत्त्वाचा निष्कर्ष असा आहे की अभिमन्यू म्हणजे जणू प्रत्येक माणूस जन्मतः शूर, प्रतिभावान, काहीतरी दिव्य ज्ञानाची ठिणगी घेऊन आलेला.
पण जर त्याने या चक्रव्यूहातून बाहेर पडण्याची कला, म्हणजे कर्ज, बंधनं, नात्यांमधली गुंतागुंत, सामाजिक दबाव, स्वतःच्याच इच्छांचे आणि अहंकाराचे भ्रम यातून मुक्त होण्याची कला वेळीच शिकली नाही, तर त्याचं आयुष्य एका वीर संघर्षासारखं वाटू शकतं खरं, पण त्याचा शेवट अनेकदा थकव्यात, हताशेत किंवा एका अपूर्णतेच्या जाणीवेत होतो.
तर हे एकूण थोडं गंभीर वाटू शकतं. जर आपण सगळेच कळत नकळत कोणत्या ना कोणत्या चक्रव्यूहात अभिमन्यूप्रमाणे अडकण्याची शक्यता असेल, तर मग यातून बाहेर कसं पडायचं? स्रोत सांगतायत की याचं उत्तर कदाचित गीतेतील श्रीकृष्णाच्या शिकवणीत आहे. कृष्ण या चक्रव्यूहातून बाहेर पडण्यासाठी कसं मार्गदर्शन करतात, याबद्दल स्रोत काय सांगतात?
हो, आणि हा या चर्चेचा अत्यंत महत्त्वाचा आणि आशादायक भाग आहे, कारण नुसती समस्या सांगून उपयोग नाही, उपाय पण महत्त्वाचा आहे. जर चक्रव्यूह हे संसार आणि माया असेल, तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग कृष्ण अर्जुनाला गीतेतून दाखवतात आणि तोच मार्ग या स्रोतांमध्ये अधोरेखित केला आहे. गंमत म्हणजे कृष्ण फक्त लढून बाहेर पडा असं सांगत नाहीत, कारण केवळ शारीरिक किंवा मानसिक बळावर या मायावी चक्रव्यूहातून बाहेर पडणं शक्य नसतं, जसं अभिमन्यूला जमलं नाही.
मग कृष्ण काय सांगतात?
कृष्ण त्या जाळ्यातून पार जाण्याचा ट्रान्सेंड मार्ग दाखवतात. म्हणजे त्या जाळ्याच्या वास्तवाच्या पलीकडे जाण्याची दृष्टी देतात, ज्यामुळे ते जाळं आपल्याला बांधू शकत नाही.
म्हणजे अडकल्यानंतर बाहेर येण्यापेक्षा त्या बांधण्याच्या प्रक्रियेलाच भेदण्याची दृष्टी. खूप खोल विचार आहे हा.
अगदी तसंच. गीतेतील काही मुख्य मार्ग जे स्रोत सांगतात, ते या चक्रव्यूहातून बाहेर पडण्याचे किंवा त्यात न अडकण्याचे दरवाजे उघडतात.
कोणते आहेत ते मार्ग?
पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे विवेक.
विवेक म्हणजे?
म्हणजे काय शाश्वत आहे, नित्य, आणि काय तात्पुरतं आहे, अनित्य, हे ओळखण्याची क्षमता. आत्मा शाश्वत आहे, पण हे शरीर, संपत्ती, पद, यश, अपयश, नाती हे सगळं बदलणारं, अनित्य आहे. हे जेव्हा खोलवर समजतं, तेव्हा या संसारिक गोष्टींच्या आकर्षणाचं, त्यांच्यामुळे येणाऱ्या भ्रमाचं जाळं आपोआप कमकुवत व्हायला लागतं.
विवेक म्हणजे केवळ बुद्धी नाही, तर सत्यासत्य जाणण्याची क्षमता, बरोबर?
बरोबर. दुसरा मार्ग आहे कर्मयोग.
कर्मयोग म्हणजे फळाची अपेक्षा न करता कर्म करणं.
हो, अगदी. फळाची आसक्ती न ठेवता आपलं कर्म पूर्ण समर्पणाने आणि कौशल्याने करणं. एका स्रोतात एक सुंदर उदाहरण दिलंय, धनुर्धारी जसं पूर्ण एकाग्रतेने लक्ष साधून बाण सोडतो. पण बाण सुटल्यावर तो त्या बाणाबद्दल किंवा त्याच्या परिणामाबद्दल चिंता करत बसत नाही, तो पुढच्या कार्यासाठी मोकळा होतो. तसंच आपण आपलं काम सर्वोत्तम पद्धतीने करायचं, पण त्याच्या फळाच्या चिंतेत यश अपयशाच्या द्वंद्वाच्या फेऱ्यात अडकायचं नाही. यामुळे मनावरचा ताण कमी होतो आणि आपण चक्रव्यूहात भावनिकदृष्ट्या अडकत नाही.
तिसरा मार्ग कोणता सांगितला आहे?
तिसरा मार्ग आहे ज्ञानयोग, ज्ञानयोग म्हणजे आत्मज्ञान प्राप्त करणे.
आत्मज्ञान म्हणजे मी कोण आहे हे जाणणं.
हो, मी हे शरीर नाही, मी हे मन नाही, मी बुद्धीही नाही, मी तर या सर्वांचा साक्षी असलेला न बदलणारा शाश्वत आत्मा आहे. आत्मा हे ज्ञान मिळवणे. अभिमन्यूची मूळ समस्या काय होती?
अपूर्ण ज्ञान.
बरोबर. कृष्ण आपल्याला पूर्ण ज्ञानाचा, स्वतःच्या खऱ्या स्वरूपाच्या ओळखीचा मार्ग दाखवतात. हे ज्ञान मिळाल्यावर चक्रव्यूहाच्या वास्तवाच्या पलीकडे पाहण्याची क्षमता येते, असं स्रोत सांगतात.
आणि जिथे ज्ञान आणि कर्म कदाचित अपुरे वाटू शकतात, तिथे भक्तीचा मार्ग येतो का?
निश्चितच. चौथा मार्ग आहे भक्तियोग.
भक्तियोग म्हणजे सरेंडर.
हो, स्वतःच्या मर्यादित मीपणाच्या पलीकडे जाऊन परमात्म्याला शरण जाणं. कृष्ण गीतेत म्हणतात, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज, म्हणजे सर्व काही सोडून केवळ मला शरण ये. हा अहंकार सोडून परमात्म्याशी एकरूप होण्याचा मार्ग आहे. जेव्हा कर्तेपणाचा अहंकार जातो, मी करतो हा भाव जातो, तेव्हा जणू काही चक्रव्यूहच मिरगळून जातो, कारण अडकणारा मीच उरत नाही.
वा. आणि शेवटचा पण अत्यंत महत्वाचा मार्ग?
पाचवा मार्ग आहे वैराग्य.
वैराग्य म्हणजे सगळं सोडून देणं?
नाही, तसं नाही. वैराग्याचा अर्थ केवळ त्याग नव्हे, तर अनासक्ती आणि समतोल साधणे, डिटॅचमेंट.
अच्छा, अनासक्ती.
हो. सुखदुःख, लाभ हानी, जय पराजय, मान अपमान या द्वंद्वांना समान मानणे, त्यांच्यामुळे विचलित न होणे. जेव्हा या द्वंद्वांची आपल्या मनावरची पकड सुटते, तेव्हा चक्रव्यूहाचं बंधन आपोआप ढिलं होतं.
म्हणजे जगात राहूनही त्याच्या मोहात न अडकणं.
अगदी.
हे पाच मार्ग, विवेक, कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग आणि वैराग्य, खऱ्या अर्थाने चक्रव्यूह भेदण्याची किंवा त्यातून वर उठण्याची गुरुकिल्ली आहेत असं म्हणता येईल.
बरोबर.
पण मगाशी जे आपण जीवनाचे व्यावहारिक स्तर पाहिले होते, शिक्षण, करिअर, लग्न, कर्ज, जबाबदाऱ्या, या चक्रव्यूहाच्या वेगवेगळ्या वर्तुळांमध्ये व्यावहारिक पातळीवर बाहेर पडण्याचे दरवाजे कसे असू शकतात? रोजच्या जीवनात या तात्विक मार्गांना कसं लागू करायचं, यावर स्रोत काही प्रकाश टाकतात का?
हो, आणि हा भाग खूपच उपयुक्त आहे, कारण तात्विक ज्ञान प्रत्यक्ष जगण्यात आणता आलं नाही तर ते अपुरं राहतं, नाही का?
बरोबर.
स्रोतांमधली मांडणी अशी आहे की आपण ज्या प्रत्येक वर्तुळात अडकू शकतो, तिथेच एक छुपा मार्ग किंवा एक्झिट डोअर सुद्धा असतो. तो फक्त आपल्याला विवेकाने आणि जाणीवपूर्वक शोधावा लागतो.
अभिमन्यूला तो माहीत नव्हता किंवा वापरायला मिळाला नाही, पण आपल्याला तो शोधता येऊ शकतो.
अगदी.
हे ऐकायला उत्सुकता वाटते. उदाहरणार्थ, शिक्षणाच्या वर्तुळातला एक्झिट डोअर कोणता असू शकतो?
शिक्षण. इथे अडकण्याचा धोका म्हणजे फक्त माहिती गोळा करणे किंवा परीक्षेपुरतं लक्षात ठेवणे. बाहेर पडण्याचा मार्ग, शिकायचं कसं हे शिकणं जास्त महत्वाचं आहे.
म्हणजे learning how to learn.
Exactly.
केवळ काय शिकावं हे नव्हे, तर कसं शिकावं, चिकित्सक विचार कसा करावा, स्वयंशिक्षण कसं करावं आणि आयुष्यभर टिकणारी जिज्ञासा कशी जोपासावी, हा खरा एक्झिट आहे.
आणि करिअर किंवा नोकरीच्या बाबतीत?
करिअर, नोकरी यात अडकणं म्हणजे केवळ पगारावर अवलंबून राहणं किंवा पदाच्या मागे धावणं. बाहेर पडण्याचा मार्ग आर्थिक साक्षरता मिळवणे.
Financial literacy.
हो. केवळ खर्च करण्याऐवजी मालमत्ता निर्माण करणे, उत्पन्नाचे अनेक स्रोत शोधणे हा करिअरच्या चक्रव्यूहातून आर्थिक स्वातंत्र्याकडे नेणारा मार्ग आहे. इथे कर्मयोग आणि विवेक दोन्ही कामी येतात.
आणि नातेसंबंध, लग्न याबद्दल काय? इथे तर अनेक जण भावनिकदृष्ट्या अडकलेले दिसतात.
लग्न आणि नातेसंबंध यात अडकणं म्हणजे एकमेकांवर आवाजवी अवलंबून राहणं, अपेक्षांचं ओझं वाढवणं किंवा माझं तुझं यात गुरफटणं.
बाहेर पडण्याचा किंवा निरोगी नात्याचा मार्ग?
कोणता?
नात्यांमध्ये निरोगी सीमा, हेल्दी बाउंड्रीज आखायला शिकणे, मोकळा आणि स्पष्ट संवाद साधणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वैराग्याची एक छटा, म्हणजे चिकटून न राहता एकमेकांना स्पेस देत मुक्तपणे प्रेम करणे.
डिटॅच्ड अटॅचमेंटसारखं.
हो, तसंच काहीसं. हा नात्यांच्या गुंतागुंतीतून बाहेर पडण्याचा किंवा त्यात न अडकण्याचा दरवाजा आहे.
आणि कर्ज? हा तर अनेकांसाठी मोठा चक्रव्यूह असतो.
कर्ज आणि देणी यात अडकणं म्हणजे उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करणं, दिखाव्यासाठी कर्ज काढणं. बाहेर पडण्याचा मार्ग सरळ आहे.
तो म्हणजे?
पैशाच्या व्यवस्थापनात शिस्त आणणे, साधे राहणीमान अंगीकारणे, गरजा आणि इच्छा यातील फरक ओळखणे. पुन्हा विवेक आला इथे. आणि अनावश्यक कर्जाला किंवा मोहाला नाही म्हणायला शिकणे हा कर्जाच्या चक्रव्यूहातून बाहेर पडण्याचा मार्ग. जबाबदाऱ्या आणि सामाजिक दबाव याचं काय? लोक काय म्हणतील हा मोठा दबाव असतो.
जबाबदाऱ्या आणि सामाजिक दबाव यात अडकणं म्हणजे आपला खरा स्वधर्म विसरून केवळ समाज काय म्हणेल किंवा इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी जगणं. बाहेर पडण्याचा मार्ग?
कोणता?
आपला खरा स्वधर्म काय आहे आणि समाजाच्या किंवा इतरांच्या आपल्याकडून काय अपेक्षा आहेत यातला फरक ओळखायला शिकणे. पुन्हा विवेक. आपलं कर्तव्य कर्मयोगाच्या भावनेने करणं, पण दबावाखाली न येणं.
आणि इच्छा आणि तुलना, आजकाल सोशल मीडियामुळे हे खूप वाढलंय.
इच्छा आणि तुलना यात तर खूप लोक अडकतात. सतत इतरांशी तुलना करणं, अधिकाधिक मिळवण्याच्या मागे धावणं. बाहेर पडण्याचा मार्ग?
वैराग्य आणि कृतज्ञता.
अगदी. गरजेपुरतं ठेवणं आणि जे आहे त्यात समाधान मानणं. बाह्य शर्यतीऐवजी आंतरिक समाधानावर, वाढीवर लक्ष केंद्रित करणं.
आणि शेवटचा टप्पा, म्हातारपण आणि पश्चाताप. तिथे काही मार्ग आहे का?
म्हातारपण आणि पश्चाताप जर आयुष्याच्या शेवटी केलेल्या किंवा न केलेल्या गोष्टींबद्दल पश्चाताप वाटत असेल, तर त्यातच अडकून राहणं हा चक्रव्यूह आहे. बाहेर पडण्याचा मार्ग त्या पश्चातापाचे ज्ञानात रूपांतर करण्यासाठी प्रयत्न करणे.
काय असू शकतो?
आध्यात्मिक साधना, जसं की ध्यान, भक्ती, शरणागती, क्षमाशीलता, हे त्या चक्रव्यूहातून बाहेर पडण्याचे अंतिम मार्ग असू शकतात. भूतकाळ बदलता येत नाही, पण त्याकडे पाहण्याची दृष्टी नक्कीच बदलता येते.
वा, म्हणजे प्रत्येक टप्प्यावर आतल्या आत गुरफटून निराश होण्याऐवजी हे सजग मार्ग निवडून आपण अधिक स्वातंत्र्याकडे, अधिक समाधानाकडे जाऊ शकतो. हे खूपच आशादायक चित्र आहे जे या स्रोतांमधून समोर येते.
निश्चितच.
तर आज आपण या स्रोतांच्या आधारे पाहिलं की अभिमन्यूची कथा ही केवळ महाभारतातील एक दुःखद आणि वीररसपूर्ण घटना नाहीये.
नाही.
तर ती आपल्या सर्वांच्या जीवनातील संभाव्य संघर्षाचं आणि त्यातून बाहेर पडण्याच्या मार्गांचं एक अत्यंत शक्तिशाली रूपक आहे.
अगदी.
अर्धवट ज्ञानाचा धोका काय असतो? केवळ आत जाण्याचे मार्ग माहीत असून चालत नाही, तर बाहेर पडण्याची किंवा पार जाण्याची दृष्टी किती महत्वाची असते. आणि जीवनात केवळ यशस्वीच नव्हे तर समाधानी आणि मुक्त होण्यासाठी विवेक, कर्मयोग, ज्ञान, भक्ती आणि वैराग्य यांची किती गरज आहे, यावर हे स्रोत खूप छान प्रकाश टाकतात.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा या स्रोतांमधून समोर येतो, जो मला वाटतं आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवा.
कोणता?
आपण सगळेच कोणत्या ना कोणत्या चक्रव्यूहात कळत नकळत प्रवेश करतो किंवा असतो. पण कृष्णाने सांगितलेले हे मार्ग, विवेक, कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग, वैराग्य, हे केवळ अडकल्यावर बाहेर पडण्यासाठी आहेत का? की ते मुळात अडकणारच नाही अशा प्रकारे सजगतेने जगण्यासाठी आहेत? विचार करा, चक्रव्यूहात शिरण्यापूर्वीच जर हे ज्ञान असेल, ही दृष्टी असेल, तर कदाचित अभिमन्यूसारखी परिस्थितीच आपल्या आयुष्यात उद्भवणार नाही.
तर
कदाचित हे मार्ग केवळ एक्झिट स्ट्रॅटेजी नाहीत, तर लाईफ स्ट्रॅटेजी आहेत. यावर नक्कीच विचार करायला हवा.
खरंच हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे की आपण बचाव करण्यावर लक्ष केंद्रित करतो की मुळातच योग्य प्रकारे सजगपणे सुरुवात करण्यावर. आजच्या या सखोल चर्चेतून मिळालेले हे विचार आपल्या प्रत्येकाला आपल्या जीवनातील चक्रव्यूहांना ओळखायला आणि त्यातून बाहेर पडण्याचे किंवा त्यात न अडकण्याचे मार्ग शोधायला नक्कीच मदत करतील अशी आशा आहे.
नक्कीच.
आजच्या या चर्चेबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
आणि श्रोते हो, तुम्हाला हा विचार कसा वाटला? तुमच्या आयुष्यात तुम्ही असे कोणते चक्रव्यूह ओळखले आहेत आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही कोणते मार्ग वापरता किंवा वापरू इच्छिता? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही चर्चा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Sanatan Shastraला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयासह. नमस्कार.